माझ्या शोनाला आता कुठं जायचे? माझे बाळ आता चाललं त्यांच्या घरी.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे शनिवार, पण तुम्हाला गुरुवारचा आणि शुक्रवारचा व्हिडिओ मी शेअर करते. तर मार्गशीर्ष महिन्यातली ही तिसऱ्या गुरुवारची माझी महालक्ष्मी आईची पूजा. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले होते. संध्याकाळची वेळ म्हणजे माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्या वेळेला आपल्या घरातलं वातावरण अगदी असं प्रसन्न असावं. रोज सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घरामध्ये ना अशी देवी आईची गाणी भजन असं संगीत लावून द्यावं, म्हणजे घरामधलं वातावरण अजून पॉझिटिव्ह होतं. म्हणून मग मी यूट्यूबलाच असं गाणे लावून देत असते आणि काम करते.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि घरामध्ये पूर्ण धुपाचा धूर धूर पसरला आहे. असं थोडंसं भुरकट दिसत असेल तुम्हाला, पण मला खूप आवडतं घरामध्ये असा धूप, अगरबत्तीची धुनी. तर महालक्ष्मी देवी आईची पूजा मांडणी झालेली माझी, बाप्पांची पण पूजा झाली. आता बाहेर भगवती देवी आईची आरती आहे आज अकरा तारीख आहे ना आज, तर आम्हाला अकरा तारीख दिलेली आहे ना दर महिन्याची, म्हणून मग अकरा तारखेला बाहेर जाऊन आरती करायची भगवती देवी आईची. आणि दिवस बघा किती छान आलेला आहे ना, मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार आणि आजच आमची देवी आईची भगवती देवी आईची आरती पण आहे. आणि स्वयंपाक पण चालू आहे. एका बाजूला भात, एका बाजूला डाळ शिजत टाकलेली आहे, पोळ्या झालेल्या आहे, चपात्या झालेल्या आहे आणि खीर बनवायची आहे. आज म्हटलं काहीतरी गोडाचा नैवेद्य बनवू आणि चटणी वगैरे काहीतरी भाजी बनवेल. राहुलने मला आहे ना देवी आईला हार आणि वेणी आणून दिलेली आहे, फ्रूट पण आणलेले होते. साडेसातला आरती असते, एक तासामध्ये मी फटाफट आता स्वयंपाक करून घेते. मग चला तुम्ही पण माझ्यासोबत बाहेर देवीच्या आरतीला.
इथे मोठ्या घमेल्यामध्ये हे खमंग ढोकळ्याचं पीठ तयार केलेले आहे. बेसन लाडू बनवले, डिंकाचे, शेंगदाण्याचे लाडू बनवले. रोजच्या आपल्या लाडूच्या मसाल्याच्या ऑर्डर तर चालूच आहे, त्यासोबत दिवाळी फराळही चालू आहे. आणि खमंग ढोकळ्याचं पीठ आहे ना बऱ्याच ताईंनी घेतलेलं आहे, तर त्याचा ढोकळा पण खूप छान होतो. यामध्ये काहीच टाकायचं नाही, फक्त चमचा दोन चमचे तेल टाकायचं आणि पाणी, आणि फक्त वाफेवरती वीस मिनटं मिडियम फ्लेमवरती होऊ द्यायचा, म्हणजे खमंग ढोकळा छान होतो, जाळीदार होतो. आता पिशवीमध्ये सर्व पीठ आहे ना मी भरून ठेवलं आणि स्वयंपाक पण चालू आहे माझा. भगवती देवी आईला पण नैवेद्य बनवायचा आहे आणि घरामध्ये पूजा मांडणी केली आहे, तिथेही नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर आज मी ना खीर बनवली. दोन गुरुवार गेले पण मी गोड काही बनवलं नव्हतं, म्हटलं चला आज आहे ना खीर बनवूया. देवी आईला खीर खूप आवडते. आणि इथे शेवग्याच्या शेंगाची भाजी पूजेसाठी बनवलेली आहे. डाळ भातच बनवला मी, मुगाचीच डाळ बनवली. आणि आता लगेच मी ना नैवेद्याची ताटही भरून घेतली, छोटी छोटी नैवेद्य बनवली बाहेरच्या देवी देवतांसाठी. आणि आमच्या इथे भगवती देवी आईचं हे मंदिर आहे, तर हा खांब आहे ना सौर ऊर्जेचा आहे, तर त्याची लाईट चालूच होती. लहान लहान मुलं पण मंदिराच्या अवतीभोवती खेळत आहे.
Happy birthday Riddhi.
Thank you.
आज रिद्धीचा हा
आज माझा बर्थडे. अजून आहे ना आम्ही जाणार आहे वैष्णवीला, सगळे पप्पाचे मावशी मावशे
वैष्णवी हॉटेलला.
अजून तांगडीचे भातवाडीचे सगळे जाणार आहे आम्ही हा वैष्णवीला.
हो का? बरं बरं.
आज माझ्या बर्थडे, मागच्या वेळेस तुम्ही बघितलंच होतं की माझा बर्थडे किती मोठा केला.
हो, खूप मोठा.
आता माझ्या पप्पांनी ना मला आहे ना सोन्याची अंगठी घेतली. मागच्या वेळेस सोन्याचं ब्रेसलेट, सोन्याचे दोन चैनी, एक चांदीची हे चैन, एक चांदीची अंगठी, अजून एक सोन्याची अंगठी.
बरं बरं. बापरे. हां, बरं बरं. आता आपण आरती करून घेऊ. हां हां, तू मुलांना बोलव बरं का आरतीला.
हो.
हां, चला, भगवती देवी आईचा हार काढून घेते सुकलेला. हे फुलं पण घ्या.
जय.
आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि खूप थंडी वाजून आली जेवण झाल्यावर, त्यामुळे ना मी शॉल पांघरून घेतली आणि आता आराम करते. मस्त झोपून घेणार आहे मी. उद्या सकाळी फ्रेशमध्ये तुमच्याशी बोलते. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट. आता दुसऱ्या दिवशीचा शुक्रवारचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. सकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. फ्रेश मटार सोलून घेतला, कोथिंबीर कापून घेतली आणि गाजर काढलेले. हलवा करायचा आहे गाजरचा. आज पूजाला आणि बाळाला त्यांच्या घरी जायचं आहे, तर ही सर्व काही त्यांची तयारी चालू आहे. शेगडीवरती इथे मुगाची डाळ शिजत टाकलेली आहे पातेल्यामध्ये आणि कुकरमध्ये ना बटाटे बॉईल करून घेतले. आलू मटरची सुकी भाजी बनवायची होती, तर बटाटे थोडेसे थंड झाल्यानंतर आता लगेच सोलून घेते. आणि आज आपल्या पूजाला आहे ना तिच्या घरी जायचं आहे. तर तुम्ही म्हणाल ताई इतक्या लवकर पूजाला का पाठवताय, तर पूजा डिलिव्हरीच्या आधी एक महिना आलेली होती आणि डिलिव्हरी झाल्यानंतर आता पावणे दोन महिने ते आपल्याकडे थांबली. आणि सध्याची परिस्थिती थोडीशी कठीणच आहे, कारण माझं घराचं कामही चालू आहे आणि घरामध्ये बिझनेसचा खूप लोड वाढलेला आहे, तर माझी थोडीशी धावपळ होते. आणि आता पण मी व्हॉइसवर करते, तर तुम्हाला मशीनचा आवाज येतच असेल, स्टील वगैरे कापण्याचं काम चालू आहे, तर त्याचाही थोडाफार त्रास होतो. आणि तशीही पूजाची नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे, तर तिला जास्त काही त्रास झालेला नाही, त्यामुळे मग तिचा भरपूर आरामही झाला. आणि आता ती तिच्या घरी गेली तर तिथेही तिचा आराम होईल, कारण तिच्या घरी काही जास्त काम नसतं आणि बाळाला घ्यायला सांभाळायला तिथे बरेच जण आहे. आता इथे पूजाचे पप्पा सारखे शेतात जातात, राहुल सारखा बिझी असतो, त्यामुळे बाळाला पण जास्त सांभाळायला जमत नाही आम्हाला. बाळ एकटं कधी कधी खेळतं, कधी ती सांभाळते, कधीतरी मी घेते, कारण माझ्या मागे पण खूप कामाची धावपळ असते, तुम्हाला माहितीच आहे आता. त्यामुळे म्हटलं चला इथल्यापेक्षा ना ते तिथे जास्त आराम करतील. तर आता इथे मी कांदा चॉपरमध्ये ना कांदा मस्त बारीक करून घेतला. अशा काही गडबडीच्या वेळेस आहे ना हे बरं पडतं. छोटंसं आगोरोचं हे कांदा चॉपर आहे, पण खरं सांगते खूप खूप उपयोगाचं आहे. यामध्ये ना पटकन एक सेकंदामध्येच कांदा, टोमॅटो, मिरची सर्व काही एकदम बारीक चॉप होतं. लसूण, अद्रकही तुम्ही यामध्ये चॉप करू शकता. तर हे बघा खूप मस्त छान असा कांदा बारीक करून घेतला. यापेक्षाही जास्त बारीक होतो, पण मला असाच पाहिजे होता मीडियम, म्हणून मी मीडियम ठेवला. तुम्हाला जाड वाटला तर तुम्ही जाड पण यामध्ये कांदा कापू शकता. आता उभा कांदा कापायचा होता, मला आहे ना पनीरची भाजी बनवायची होती, तर उभा कांदा हातानेच कापते मी आता.
जेवणासाठी ना पूजाच्या सर्व फॅमिलीला सांगितलेलं होतं मी, पण पूजाचे मिस्टर आणि पूजाचे मोठे धीर ना ते दोघे पण आहे ना घरामध्ये तयारी करत होते बाळाच्या एंट्रीची सर्व काही, त्यामुळे ते काही जेवायला आले नाही. नंतर मग मी त्यांना टिफिन भरून दिला. लाल लाल रंगाची गाजर असतात ना, त्याचा गाजर हलवा खूप छान लागतो. माझ्या मदतीला ज्या ताई येतात ना त्या पण मला हेल्प करू लागल्या स्वयंपाकामध्ये. तर मी सर्व काही तयारी केलेली होती. एका शेगडीवरती गाजर हलवा होतोय, तर गाजर तुपामध्ये छान परतून घेतली, त्यामध्ये दूध, साखर आणि दूध पावडर टाकली आणि मस्त आलू मटरची सुकी भाजी झाली.
अरे बापरे, काय चाललंय मामा भाच्याच?
अरे त्याला उन्हात ठेवलंय मी, आंघोळ घातलीये त्याला.
त्याला भारी वाटतंय उन्हात, पाय ना किती छान खेळतोय.
किती छान उन्हात खेळतय बघ.
तुम्हाला आठवण येईल का रे बाळाची?
मग
सरक
अण्णा तर उठल्या उठल्या बाळाला बघायला यायचा, उठल्या उठल्या त्याचा चेहरा पाहायचा.
बाळा, मामा रोज येईल तुला घ्यायला बर का शोना. माझ्या शोनाला आता कुठं जायचे? माझ्या बाळा आता चाललं त्यांच्या घरी.
हम्म.
हा खूप लवकर चाललंय ना बाळ, आता आम्हाला करमणार नाही हा ना शोना.
हम्म.
मस्त आंघोळ घातली बाळाला आणि थोडस ना उन्हामध्ये ठेवलंय, थंडी वाजत होती त्याला म्हणून.
काय?
हे मामा आता तुला घ्यायला येईल बर का पिल्लू, मग तू यायचे मामा सोबत बर का आमच्या घरी. मामाने बघ ऊन लागतं म्हणून पडदाच ओढून घेतला. मामाला किती काळजी आहे हा पिल्लू. आता नवे नवे कपडे घाला मी आणलेले आणि छान मस्त रेडी हो बर का. मस्त खेळत आहे ना, त्याला झोप लागली होती पण मग मी त्याला आंघोळीला नेलं, झोपेतून उठून नेलं बाळाला.
हम्म.
हं किती भारी बोलतो पाय ना तुझ्याशी, खेळतोय पाय ना, तुझ्याकच पाहतय, तुला काहीतरी म्हणतोय.
हम्म. काय रे? हा, काय जायचं का बाहेर आपल्याला? हा,
हं. चला मस्त बाळाला आंघोळ घालून झालेली आहे आणि आज आपलं बाळ त्यांच्या घरी चाललंय.
येतो का तू बेटा? हा.
<laughs> आता पावणे दोन महिने झाले पूजाला, तर बाळा आणि ती थोड्या वेळाने जातील. <laughs> मामाशी बोलतोय.
हम्म. हा.
काय?
गाजर हलवा करताना यामध्ये ना थोडासा मावा किंवा मावा नसेल तर दूध पावडर टाकायची. दूध पावडरमुळे याची टेस्ट खरंच खूप छान लागते. मस्त तूप सुटेपर्यंत बारीक गॅसवरती परतत राहायचा. आता इथे गाजर हलवाही झालेला आहे. मुगाची डाळ बनवली मी आणि भात बनवला, बटाटा वाटाण्याची सुकी भाजी झाली, चपात्या पण बनवल्या आणि पनीरची भाजी बनवली. तर इथे मोठ्याच पातेल्यामध्ये मी पनीरची भाजी शिजत टाकलेली, आत्ताच टाकली, अजून थोडीशी पातळ आहे तर ती शिजून शिजून छान मस्त घट्ट होईल. आणि बाजूच्या शेगडीवरती राहुल दादासाठी ना इथे मी पनीर भुर्जी बनवते, तर तो बाकीचं काही खाणार नाही, त्याच्यासाठी हे लो फ्लॅट पनीर असतं ना तेच तो आणतो. तर आपण नॉर्मल जशी अंडा भुर्जी किंवा पनीर भुर्जी बनवतो ना त्याच प्रकारे बनवते. आणि यामध्ये ना पनीर किसून टाकायचं. तर पनीर स्वच्छ पाण्याने धुवून घेते. जाड होलाची किसणी आहे माझ्याकडे. तर कांदा टोमॅटो तेलामध्ये छान परतला. तेलाचा पण फार कमी वापर केला मी, कारण तो खूप तेलाच्या भाज्या पण खात नाही. तर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर अशा प्रकारे किसून टाकते. मीठ मी याआधीच टाकलं होतं कांदा टोमॅटो परतत असताना. आता यामध्ये ना सर्वात शेवटी मसाले टाकायचे. तर इथं मी एव्हरेस्ट किचन किंग मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा टाकते. चिमूटभर हळद पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर टाकायची. लाल तिखटही टाकू शकता तुम्ही, पण मी हिरवी मिरची आधी कापून टाकलेली आहे थोडीशी. तर अशा प्रकारे आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. ज्यांना पण वजन कमी करायचं आहे किंवा प्रोटीन खायचं आहे त्यांनी ना अशा प्रकारे ही पनीर भुर्जी करून खा. राहुलचा सर्व काही प्रोटीनयुक्तच आहार असतो. तर त्याची ही भुर्जी झालेली आता मस्त चपातीसोबत त्याला देते. आणि हे बघा आमची पनीर भाजी पण मस्त झालेली आहे. तर एकदम अशी थोडीशी घट्टच बनवली मी, खूप जास्त पातळ नाही बनवली, एकदम हॉटेलपेक्षाही भारी झालेली होती. आणि ही आलू मटरची भाजी थोडी गरम करते.
सर्व स्वयंपाक झालेला होता पण थोडासा गार झालाय, तर पुन्हा थोडंसं गरम करते. ऋतू आणि ऋतूच्या सासूबाई आलेल्या आहे, आता त्यांना जेवायला वाढते. मी पण चेंज करून घेतला, आवरलंय. पूजाला पण जेवायचं आहे.
ऋतू पण आलेली होती आणि पूजाच्या सासूबाई पण आलेल्या होत्या. मागच्या रूममध्ये बसलेल्या होत्या त्या पूजाजवळ, तिथे बाळाशी बोलत होत्या, गप्पा मारत होत्या. आता इकडे आलेले पूजाच्या सासूबाई किचनमध्ये आल्या, आमच्याशी बोलत होत्या. लगेच मग त्यांना आहे ना जेवायला ताटं बनवली. तर छान अशी सर्व काही ताटं मस्त बनवली. आणि भातावर काही डाळ वगैरे टाकली नाही, कारण भात पनीरच्या भाजीसोबत पण खाऊ शकतील म्हणून. तर त्या दोघींसाठी बनवली. नंतर पूजालाही ताट बनवलं, ती पण जेवायला बसली. तोपर्यंत मग मी बाळाला सांभाळलं. बाळाला राहुल पण घेत होता अधूनमधून. राहुलची कुरिअर पॅकिंग चालूच होती एवढ्या गर्दीतसुद्धा. तर अशीच आमची सारखी धावपळ असते, काही ना काही आमचं काम चालूच असतं. आणि माझा पाय पण थोडासा दुखतोय थंडीमुळे, गारव्यामुळे, त्यामुळे मला चालता काही व्यवस्थित येत नाही आहे. सध्या थंडी खूपच जास्त वाढलेली ना, तर ह्या थंडीमुळे मला ना त्रास व्हायला लागला, म्हणून मग मला पण जास्त बाळाकडे किंवा पूजाकडे लक्ष देता येत नव्हतं. आता पूजा बऱ्यापैकी आहे ना थोडंसं काम पण करते आणि स्वतःची काळजी घेते, बाळाची सर्व काळजी ती घेते. तर चला मी आता बसली बाळाला घेऊन.
आजी काय म्हणते?
काय पिल्लू, चला जेवण करायला.
<laughs> आजी जेवती, मोठी मम्मी जेवती, चला.
बघितलं ना किती आवाज होतोय. आमच्या समोरच्या घराचं पण स्टील कापताय बाहेर पुढ पुढच्या बाजूने आणि मागच्या बाजूने आमचं स्टील कापताय, तर दोन्ही साईडला आवाज येतोय.
तो नाही खाल्ला, घे ना.
काय लागतोय?
काय आणू मग?
चांगलं झालंय सगळं पण.
अरे अब आपके राजा महेंद्र बाहुबली.
पूजा, तुला भाजी आणू का पनीरची?
ऋतूला, पूजाला आणि पूजाच्या सासूबाईंना त्यांना वाढायचं होतं ना, म्हणून मग मी उठली आणि राहुलदादाकडे बाळाला दिलं, तर तो बाळ सांभाळत होता. आणि ऋतूच्या सासूबाई थोड्याशा आजारीच आहे, म्हणजे त्यांना टायफॉईड झालेलं होता ना, तर त्यामुळे मग त्यांना तेलकट वगैरे काही खायचं नव्हतं, त्यामुळे मी आजच्या स्वयंपाकात तेलकट काहीच बनवलं नाही.
त्याची वेगळी भाषा आहे. काय ग?
घेतलं मी.
मग आता देऊ का नको?
गणपती बाप्पा पाय
काय ग तुला घेतली? देऊ का तुम्हाला थोडी? तुमची तशीच आहे.
गणपती बाप्पा पाय पाय ना इकडं पाय ना असा.
नाही ना, तिला दिली त्याला.
चांगली झाली का पनीरची भाजी?
छान झाली. बाप्पा आहे.
हम्म.
तुमचं झालं का? तुमच्या
अरे का अरे कुठं पाहतोय तू?
बाप्पा.
सकाळी उपमा पोटभर खाल्ला, परत मी जेवत नाही, मग डायरेक्ट आता सहा वाजता, मग नंतर नाही जेवायचं.
हम्म?
हे बघा आपलं गोलू मोलू लाडू किती छान दिसतोय ना, किती क्यूट दिसतोय. पूजाला ना हे पिवळ्या रंगाचं स्वेटर मी आणलेलं खूप आवडलं, <laughs> तर ते घातल्यानंतर बाळ अजूनच क्यूट दिसतं. सर्वांचं जेवण चालू होतं. नंतर मग बराच वेळ ऋतू ऋतूच्या सासूबाई बसल्या गप्पा मारत होत्या. पूजाच्या रूममध्येच होतो आम्ही सर्वजण. आता साडेचार पाच वाजत आलेले होते. वरती घराचं काम चालू आहे ना, तर त्या कामगारांना पण मला चहा बनवायचा होता, त्यांना चहा दिला तांब्यामध्ये भरून. मिस्टर पण आले होते शेतातून, तर सर्वांना चहा दिला. माझ्याकडे ज्या ताई येतात त्यांनाही चहा दिला. मी काही घेत नाही चहा जास्त, दुधाचा चहा मी बंदच केलेला आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवते आता. पूजा आणि बाळ आता त्यांच्या घरी जाणार, त्यांच्या घरी त्यांचं welcome कशा प्रकारे होणार हे सर्व काही तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.